हनुमान चालिसा प्रकरणात जामिनावर सुटका झालेले खासदार NavneetRana आणि RaviRana हे पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. सरकारी पक्षाने गुरुवारी विशेष न्यायालयात राणा दाम्पत्याच्या नावाने अजामीनपात्र वॉरंट बजावण्याची मागणी केली आहे. त्यामुळे राणा दाम्पत्याला पुन्हा एकदा अटक होणार का या चर्चेने जोर धरला आहे. राज्यात सत्ताबदल झाल्यापासून राणा दाम्पत्य न्यायालयीन प्रक्रियेबाबत गंभीर नाहीत असा दावा सरकारी पक्षानं केला. न्यायालयानं जामीन मंजूर करताना या प्रकरणावर राणा दाम्पत्यानं कोणतेही भाष्य न करण्याची अट घातली होती. परंतु राणा दाम्पत्यानं त्या अटीचे उल्लंघन केल्याचा दावा करत पोलिसांनी दोघांचा जामीन रद्द करण्याची मागणी न्यायालयाकडे केली आहे. या अर्जावर राणा दाम्पत्यातर्फे गुरुवारी युक्तिवाद करण्यात येणार होता, परंतु ते दोघे किंवा त्यांच्या वतीने युक्तिवाद करणारे वकील न्यायालयात उपस्थित नव्हते. त्यामुळे राणा दाम्पत्य हे न्यायालयीन प्रक्रियेबाबत गंभीर नसल्याचं सांगत त्यांच्याविरोधात अटक वॉरंट बजावण्याची मागणी विशेष सरकारी वकिलांनी केली आहे. राज्यातील बदललेल्या राजकीय स्थितीच्या पार्श्वभूमीवर दोघेही न्यायालयीन प्रक्रियेबाबत गंभीर नाहीत, त्यांना आता कुणीच काही करू शकत नाही असा त्यांचा समज झाला आहे. राणा दाम्पत्याला न्यायालयाचाही आदर राहिलेला नाही असा आरोप सरकारी वकिलांनी केला. मुंबई पोलिसांनी NavneetRana आणि RaviRana यांना तेवीस एप्रिल रोजी अटक केली होती. राणा दाम्पत्यानं UddhavThakray यांचं खासगी निवासस्थान मातोश्रीमध्ये हनुमान चालिसा पठण करण्याची घोषणा केली होती. यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले होते. मुंबई पोलिसांनी राणा दाम्पत्याला अटक केली होती. NavneetRana आणि RaviRana यांना मुंबई पोलिसांनी कलम एकशे त्रेपन्न अ या कलमाचा वापर करत अटक केली होती. समाजामध्ये धर्म, प्रांत, भाषा या मुद्द्यांच्या आधारे शत्रुत्व पसरवण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली अटक केली होती. अखेर चौदा दिवसांनी त्यांना जामीन मिळाला होता. त्यामुळे आता सत्ताबदल होताच राणा दाम्पत्याचा अॅटिट्यूड बदलला, त्यामुळे पोलिसांकडून जामीन रद्द करण्याची मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj.